हे फ्रेंड्स, तर बघा मी उद्या चालली आहे जिंतीला, स्विटी ताई त्यांच्या घरी. आणि आता मला करायची आहे बॅग पॅकिंग. आमचं जेवण वगैरे झालं, मला सकाळीच करायचं होतं बट नाही जमलं मला. आता आमचं जेवण वगैरे झालं आहे, आता मी भांडी घासते, भांडी घासून घर झाडू मारून घेते. तर बघा फ्रेंड्स, केवढे ढीग भांडी पडले आहेत. सो चला आता मी भांडे घासून घेते. बघा फ्रेंड्स, फायनली माझे भांडे घासून झालेले आहेत. बघा अशा प्रकारे मी किचन कट्टा असं क्लीन ठेवत असते. एवढे ढीगभर भांडे घासलेले आहेत बघा मी. तर बघा अशा प्रकारे भांडे घासून झाले. तर इकडे बघा आता चालू आहे सेलिब्रेशन मदर्स डेचा. कसा बजाव? Happy mother's day. Father's day नाहीये, मदर्स डे. सगळे मदर्स आहेत बघा इकडे. बघा फायनली माझं सगळं काम झालेलं आहे. आणि रात्रीचे किती वाजलेत बघू शकता तुम्ही तिकडे, 11:15 नाही 11 वाजून 20 मिनटं झालेले आहेत म्हणजे रात्रीचे. आणि मी आत्ता काय करते माहिती आहे, हे बघा इकडे आता मी करते बॅग पॅकिंग, कारण उद्या मला जिंतीला जायचं आहे. मला आजच निघायचं होतं बट आज काय मला झालं नाही आहे. सो सगळेजण झोपलेत वरती जाऊन. तर आता मी पटकन एवढी बॅग आवरते आणि मग झोपते, कारण उद्या मला 9:30ची ट्रेन आहे. कारण की कुठलीही ट्रेन तिथे थांबत नाही, फक्त पॅसेंजर डेमो असले तरच नाही का अशी थांबते. तर चला आता मी फास्ट हे बॅग पॅकिंग करून घेते. हे एक सामान राहिलंय, बॅग सीटर राहिलंय.
आणि बॉडी लोशन राहिलं आहे. चला, दुसऱ्या बॅगेत ह्याला बघते नाही दिसत आहे. सो फ्रेंड्स, फायनली माझी बॅग पॅक करून झालेली आहे. इथं ठेवलेत मी उद्या सकाळी घालणारे कपडे. आणि हे बघा, इथे माझी दोन्ही बॅग पॅक झालेले आहेत. तर उद्या मला सकाळी लवकर निघायचं आहे. आता मी झोपते. हा ब्लॉग तुम्ही सकाळी कंटिन्यू करा, कारण आता मी चालले वरती टेरेसवर. आम्ही सगळे टेरेसवर झोपतो. आणि सो चला, bye bye and good night. आपण आता भेटूया उद्या. नाही नाही, एक मिनिट. आता बघा तुम्ही, टायमिंग काय झालं आहे? 12 वाजून 15 मिनटं, म्हणजे 12:15 झालेले आहेत. एक मिनिट, बॅक कॅमेरा करून दाखवते. बघा, 12:15 झालेले आहेत. तर डोळ्यामध्ये एवढी झोप आहे, मला झोप आली आहे. सकाळी लवकर उठायचं आहे आणि मला लवकर निघायचं आहे. आजच मला स्वीटीचा फोन आला होता, निघाली की नाही म्हणून. तर थोडंसं माझं काम होतं, त्याच्यामुळे मी नाही निघाले. तर चला, आता मी झोपते. Bye bye and good night.